नुकतंच जुलैमध्ये जो हायकोर्टाचा निर्णय झाला की ज्या म्हाडाने सेव्हन्टी नाईन ए आणि बीच्या नोटिसेस दिल्या होत्या इमारतींना पुनर्विकासाला जाण्यासाठी, चाळ मालक होते त्यांनी त्या नोटिसेसना चॅलेंज केलं हायकोर्टामध्ये आणि त्याच्यामध्ये निर्णय असा झाला या सर्व नोटिसेस देण्यासाठी म्हाडा ही कॉम्पिटंट ऑथॉरिटी आहे की नाही याबद्दल साशंकता व्यक्त करण्यात आली. मग म्हाडाच्या वकिलांनी जे काही तिथे डिबेट केलं त्यानंतर असं ठरलं की या सगळ्या नोटिसेस ज्या आतापर्यंत दिल्या होत्या त्यांच्यावरती स्टे आणण्यात आला आणि पुढेही या नोटिसेस देण्यात येऊ नये जोपर्यंत म्हाडा कॉम्पिटंट ऑथॉरिटी डिक्लेअर केली जात नाही. इथपर्यंत प्रक्रिया थांबली. परंतु म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी जे डिबेट केलं की ही प्रक्रिया थांबवणं योग्य नाही, तेव्हा हायकोर्टाने असा निर्णय घेतला की ज्या आतापर्यंत नऊशे छत्तीस, नऊशे सदतीस जो काही आकडा आहे, ज्या नोटिसेस आतापर्यंत ज्या म्हाडाने दिलेल्या आहेत ज्या इमारतींना, त्या सर्व नोटिसेसची चौकशी केली जाईल. दोन रिटायर्ड जजेस, निवृत्त न्यायाधीशांची कमिटी बसवली आणि त्या समितीच्या मार्फत या सगळ्या नोटिसेसची पाहणी छाननी करून त्याच्याबद्दलची चौकशी करून तो एक रिपोर्ट सहा महिन्याच्या आत हायकोर्टाला सबमिट करायचा आहे त्यांना. त्यानुसार त्या समितीने कामही चालू केलेलं आहे. आतापर्यंत आपले जे एकवीस एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत म्हाडाचे प्रत्येक वॉर्डनुसार, त्या सर्वांचे अफिडेव्हिट्स फाईल करून घेतले गेलेले आहेत की त्यांनी कशा पद्धतीने या नोटीस दिल्या, कोणत्या पद्धतीने कारवाई केली, जी काही त्यांची लीगल प्रोसिजर आहे त्या पद्धतीने त्यांचं सगळं हिअरिंग सुनावणी झाली आणि ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि आता पुढील प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये चाळ मालकांना सुनावणीसाठी बोलावलं जाणार आहे. चाळ मालकांची सुनावणी पूर्ण झाल्यानंतर रहिवाशांना देखील सुनावणीसाठी बोलावलं जाणार आहे. त्यानुसार आता प्रत्येक इमारतींमध्ये ज्या इमारतींना नऊशे छत्तीस इमारतींना ज्या सेव्हन्टी नाईन ए आणि बीच्या नोटिसेस दिलेल्या आहेत त्या इमारतींच्या प्रतिनिधींना आता जजेसच्या समितीसमोर बोलावलं जाणार आहे. त्याबद्दल तुम्हाला जागरूक करण्यासाठी आज मी तुमच्या समोर आलेले आहे. तर साधारणपणे नोव्हेंबर महिन्याच्या चौदा, सोळा आणि सतरा या तीन दिवसांमध्ये रहिवाशांना सुनावणीसाठी बोलावलं जाणार आहे. तशा नोटिसेस काही इमारतींना मिळालेल्या आहेत. येत्या चार पाच दिवसाच्या कालावधीत इतर इमारतींना देखील या नोटिसेस मिळतील. त्यानुसार रहिवाशांनी या नोटिसेसना जजेस समोर उत्तर देताना कशा पद्धतीने जायचं आहे म्हणजे एक मार्गदर्शन करते मी तुम्हाला. तर आपण ज्या चाळीत राहतोय ती चाळ कशी पडीक आहे, आपल्या घरांची आताची स्थिती काय आहे, आपली आपण ज्या घरात राहतोय ती साधारणपणे एकशे वीस, शंभर, सव्वाशे, दोनशे ज्या काही एरिया आहे त्याबद्दलची माहिती द्या. तुमची सार्वजनिक शौचालय आहे त्यांची पडझड झालेली आहे त्याची माहिती द्या. इमारत कशी धोकादायक झालेली आहे हे तुम्हाला, तुम्ही तिकडे राहताय त्यामुळे तुम्हाला ते जाणवतंय की किती धोकादायक आहे, त्याबद्दलची माहिती त्या जजेसना पुरवा. बोलताना कोणतंही अग्रेशन असू नये किंवा कोणत्याही चाळ मालकाला वैयक्तिक टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय हे असू नये, कारण हे हा जो रिपोर्ट आहे तो हायकोर्टात सबमिट होणार आहे. त्यामुळे त्या न्यायाधीशांना तुमची बाजू व्यवस्थितपणे आणि सत्य परिस्थिती जी आहे ती त्यांच्यासमोर मांडण्याचं काम आपल्याला करायचं आहे.